नमस्कार सारा क्रिएशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत धन समृद्धी प्राप्त करण्यासाठी शुक्रवारी महालक्ष्मीचे कोणते उपाय पाहिजे म्हणजे महालक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल चला तर उपाय जाणून घेण्याआधी जर चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते पौराणिक काळ असो वा आधुनिक काळ पेशाशिवाय कोणतेही काम करणे अशक्य असते त्यामुळे मानवी जीवनात धनसंपत्तीला संपत्तीला साधारण महत्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळे शक्य होऊ शकते महालक्ष्मीच्या पूजेसाठी शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो या दिवशी पूजा केल्यास महालक्ष्मीची आपल्यावर पूर्ण कृपा होते तसे धनसंपत्ती व वैभव प्राप्त होते आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मी माते मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सोपे उपाय आहेत ते आपण जर केले तर तुम्हाला धनप्राप्ती होईल किंवा तुमची इच्छा पूर्ण होईल चला तर पाहूया महालक्ष्मीच्या कृपे विनादन प्राप्ती होणे त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा निवृत्त करावे संध्याकाळी गोंधली मुहूर्तावर लक्ष्मी मातेसमोर तीळ आणि तुपाचा दिवा लावावा हळदी कुंकू लावून पूजा करावी तसेच लक्ष्मी मातेला गुलाबाचे फूल अर्पण करावे दूध आणि गोळापासून तयार केलेला गोडाचा नैवेद्य दाखवावा शक्यत के सफेद रंगाची मिठाई नैवेद्यात असावी या उपायामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते यंत्र पूजा केल्यास होईल धनप्राप्ती लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सर्व यंत्रांना विशेष महत्त्व दिले जाते श्री यंत्र महालक्ष्मी यंत्र धनवर्षा यंत्र व्यापारी वृद्धी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र यांची पूजा करून विशेष फलप्राप्ती करून घेता येते शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या यंत्राच्या प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीत वार होते तसेच सुखप्राप्ती सुद्धा होते तुम्हाला शक्य असल्यास आपल्या घरातील कोपऱ्यात किंवा तामपत्र रजतपत्र किंवा यावर यंत्र बनवून त्यांची प्राणप्रतिष्ठा करू शकता प्राणप्रतिष्ठा केल्यावर या यंत्राची नियमितपणे पूजा करावी तसेच शुक्रवारी यंत्राच्या पूजेनंतर दाखवण्यासाठीचा नैवेद्य घरीच तयार करावा कुबेर देवतेची करा पूजा माता लक्ष्मीच्या सोबतीने कुबेरालाही धनसंपत्तीची देवता मानली जाते पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वी तलावरील सर्व धनसंपत्तीची राखण करण्याचे कार्य कुबेर देव करत असतात कुबेर देवाला प्रसन्न करून घेण्यास तुमच्या जीव जीवनात धनप्राप्तीचे अनेक योग तयार होऊ शकतात त्यामुळे आपल्या घरातील देवाऱ्यात कुबेराची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी त्याची पूजा केल्यास जीवनात आर्थिक लाभ होतो अशा प्रकारे कुबेर देवाच्या देवताची स्थापना आणि पूजा करा पूजा केल्यास आर्थिक लाभ होतो अशा प्रकारे कुबेर देवाची स्थापना आणि पूजा करणे हा देखील धनसंपत्ती मिळण्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो श्रीसुप्त पठण अत्यंत उपयुक्त आहे धनलक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्तीच्या उपायामध्ये श्रीसुक्त पठण हा अत्यंत प्रभावशाली उपाय मानला जातो ऋग्वेदामध्ये मादे लक्ष्मी मातेच्या कृपा प्राप्तीसाठी श्रीसूतकाच्या मंगलदायक उच्च मंत्रांचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेला आहे शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करते वेळी श्रीसुप्तक पठण करणे अतिशय शुभ मानले जाते असे केल्यास महालक्ष्मीची कृपा होऊन इच्छित फलप्राप्ती होऊ शकते अशा प्रकारे तुम्ही त्यांना प्राप्तीसाठी महालक्ष्मींना प्रसन्न करून हे उपाय करू शकता धन्यवाद जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकूनला क्लिक करा